किलोचा एक एक गोळा आहे.
हा सात किलोचा आहे, चार किलोचे, हे दोन किलोचे, अशा प्रकारे गोळे.
बर, तर तू किती किलोचा गोळा फेकतो?
चार किलो.
चार किलोचा. किती अंतरावरती जातो तुझा गोळा आहे सरासरी?
थोडंसं दोन चार फुटापर्यंत जातो.
बर, रोज प्रॅक्टिस करतो तू?
हो.
असे किती विद्यार्थी एक रोज गोळा फेकण्याची क्रिया अं, सकाळी किंवा दुपारी जसा वेळ भेटेल त्यावेळेस करतात?
आठवीचे विद्यार्थी सरासरी करत राहतात.
बर, तर ते किती वर्षापासून अं, माहिती देतात सर इथं की बाबा?
हे जे सामान आहे का ते ह्याच वर्षी आलेले आहे, पण ते जेव्हापासून आलं तेव्हापासून सर दररोज थोडी थोडी माहिती देत राहतात.
हां. बर. ओके. आणि त्या व्यतिरिक्त अजून गोळा फेकण्याची क्रिया की बाबा आपण ज्यावेळेस गोळा फेकतो तर तो कसा फेकावा याच्यासाठी तुम्हाला स्पेशलिस्ट कोणते शिक्षक सांगतात?
ते आम्हाला बारवाल सर सांगतात.
बारवाल सर. आणि दहावी बारावीच्या नंतर हा गोळा उपयोगात येईन का? म्हणजे आता तू फेकतोय, याची तयारी करताय तुम्ही विद्यार्थी, तुला पोलीस भरतीमध्ये जायचंय का?
हो. हो, पोलीस भरती.
बर. आणि आता हे जे साहित्य आहे तर हे कशा कशा साहित्य आहे?
हे पाच किलोचा बॉल आहे आणि हा आपल्या हे टप्पा मारून खेळण्याचा आहे.
हातात घ्या.
हँडबॉल.
हॉलीबॉल.
हा, हे किती विद्यार्थी मिळून खेळतात की स्वतः एकटाच?
नाही, खूप सात आठ विद्यार्थी मिळून खेळतात त्याला.
बर, रोज याची पण प्रॅक्टिस होते का?
हो.
तर मैदानी खेळ खेळताना कसं वाटतं, आनंद वाटतो की मोबाईल चांगला आहे?
नाही, मोबाईल तर एका प्रकारे चांगला पण आहे, त्याचा गैरवापर केला तो हा पण आहे.
तर मोबाईलमध्ये सर्व काही माहिती आहे ना.
मैदानी मोबाईलमध्ये.
मोबाईलमध्ये हॉलीबॉल आहे, त्याच्यानंतर यूट्यूब आहे, पुन्हा सर्व काही मिळतं ना, गोळा फेकायची माहिती भेटती, ते पाहायचं ना.
हो. ते दाखवतातच सर आम्हाला कॉम्प्युटरवर, त्याच्यावर.
हं? बर. आणि
उडी मारून पळावं लागतं. त्यानंतर बॅडमिंटन
बॅट बॉल क्रिकेट खेळतात?
खेळण्यासाठी
हो, क्रिकेट खेळ.
बर, तर क्रिकेट रोज खेळलं जातं की कधी मध्ये ज्यावेळेस वेळ भेटतो त्यावेळेस?
दर शनिवारी
दर शनिवारी. तर तुला बॅटिंग चांगली येते की बॉलिंग?
थोडीशी बॅटिंग येते.
बरं, तुला?
दोन्ही जण.
दोन्ही पण. हे काय?
हे उडी मारून उंच उडी.
उंच उडी.
हो.
तर त्याची हाईट वाढल्या जाते का ते ते, वाढल्या जाते का?
वाढल्या जाते. हे छोटं आहे म्हणजे इथं एक लावलेलं इथं लहान, तिथून मोठी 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 करत जाते.
ओके. याचा वापर?
हे बॅट हे बॅडमिंटन आहे.
बॅडमिंटन. हे किती विद्यार्थी मिळून खेळलं जातं?
दोन.
दोन. बरं, याचा सराव करताना तुम्हाला काय जाणवतं, ज्यावेळेस आपण समोरून येणारं आपल्याकडे फुल असतं तर त्याचा खाली पडल्यावर आऊट होतं की टच झाल्यावरती?
टच झाल्यावर आउट नसतो. जर का आपल्या ग्राउंडमध्ये ते खाली पडलं तर आपण आउट होतो.
बर, तर याची प्रॅक्टिस तुम्ही करता.
हो.
उंच उंची हे
याची माहिती सांग.
हे दिसा दिसा हं.
आपलं चालू
हे
वजन करण्याचा काटा आहे.
बर.
हा उंची मोजण्याचा काटा आहे.
प्रत्येकाची उंची मोजली जाते का?
हो हो.
बर. आणि हे काय आहे?
ते कॅरम बोर्ड आहे, ते मोठे आणि ते छोटाले.
कॅरम बोर्ड. हे छोटाले.
बर. यामध्ये कशा कशा पद्धतीने, कशा प्रकारे तुम्ही खेळ खेळता कॅरमचा?
कॅरमचा सर्व याच्यातले जे हे राहतात ना, का इथं ठेवतात आणि प्रत्येक चार चार विद्यार्थ्यांचा हा खेळ आहे, त्याच्यात खेळ.
चार विद्यार्थी बसतात याच्यामध्ये.
ओके.